नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे हवामानाविषयीची. विदर्भात जोरदार पावसाचा इशारा. मे महिन्याच्या पावसाने राज्यात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. मात्र मान्सूनचे प्रवाह कमजोर झाल्याने राज्यात सुरू असलेल्या पाऊस कोसळण्याचे संकेत देण्यात आले आहेत. आज दिनांक तीस मे विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. सविस्तर उत्तर जाणून घेण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आज दिनांक तीस मे विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बंगालच्या उपसागरात ओडिसाच्या किनाऱ्यालगत असलेल्या प्रणालीचे तीव्रता वाढल्याने या भागात वादळी प्रणाली डीप डिप्रेशन सक्रिय आहे. गुरुवारी दिनांक एकोणतीस मे दुपारी ही प्रणाली बांगलादेशच्या सागर बेटे आणि खिपूपाडाजवळ जमिनीवर आली आहे. या प्रणालीची तीव्रता हळूहळू उसळणार आहे. गुरुवारी दिनांक एकोणतीस मेच्या जवळ सकाळपर्यंत येत्या चोवीस तासामध्ये कोकणमध्ये महाराष्ट्र काही ठिकाणी तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी ही पा पावसाने हजेरी लावली होती. बंगालच्या उपसागरातून मान्सूनने चाल केली असून अरबी समुद्रातून मान्सूनचे प्रवाह मंदावल्याने मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबादपर्यंत सीमा कायम होती. गुरुवार दिनांक एकोणतीस मे विदर्भासह छत्तीसगड, देशाच्या काही भागात, संपूर्ण उत्तर राज्यासह सिक्कीम आणि पश्चिम बंगालच्या काही भागात मान्सून दाखल झाला असून पूर्व भारतात मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक स्थिती असून महाराष्ट्रातील पुढील प्रगतीसाठी वाट पाहावी लागणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.